नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील मावळ या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मावळ विधानसभा मतदारसंघाअंतर्गत पुणे जिल्ह्यातील मावळ तालुका आणि हवेली तालुक्यातील चिंचवडगाव देहू रोड कॅन्टोन्मेंट बोर्ड या क्षेत्राचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघास 204 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होते की पुण्यामध्ये एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यापैकी 3 विधानसभा मतदारसंघाचा हा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि रायगड जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ घेऊन असा 6 विधानसभा मतदारसंघाचा हा मावळ लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि मावळ विधानसभा मतदारसंघ हा मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा मावळ विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. लोणावळ्यासारखं निसर्गरम्य ठिकाण हे या मावळ विधानसभा मतदारसंघाअंतर्गतच येतं. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मावळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील शेळके हे विजयी झाले होते. त्यांना 1,67,712 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे संजय बाळा भेगडे यांना 73,770 मते मिळाली होती. अशा प्रकारे 93,942 मताच्या मताधिक्याने सुनील शेळके यांचा या मतदारसंघातून विजय झाला होता. या मतदारसंघावर 1995 पासून भाजपचं वर्चस्व असल्याचं दिसून येत आहे.
2009च्या विधानसभा मतदारसंघात बाळा भेगडे यांचा विजय झाला होता. त्याचबरोबर 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील बाळा भेगडे यांचाच विजय झाला होता. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपमध्ये असणारे सुनील शेळके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून उमेदवारी मिळवली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं, परंतु बाळा भेगडे यांना विजय कायम ठेवण्यात यश आलेलं दिसून येतं. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून ही निवडणूक जिंकली. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं शिवसेनेला आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील शेळके यांनी भाजपचे संजय उर्फ बाळा भेगडे यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.